सर्वांना नमस्कार. आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं अंगणवाडी सेविका यांचं पोर्टल बघतोय. याच्यात आपण आज नवीन माहिती बघणार आहोत. तर याच्यात आपण आज काय बघणार आहोत? Case closure. त्याआधी सर्वांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Matrutva चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आपण याच्यात हे जे तीन रेषा दिसत आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेटा एंट्री दिसेल. डेटा एंट्री दिसल्यानंतर डेटा एंट्रीवर क्लिक करायचं आहे. डेटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आपण खाली बघू शकतो, इथे Case Closure म्हणून तुम्हाला इथे दिसतं. तर Case Closure म्हणजे काय त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. Case Closure म्हणजे एखाद्या गरोदर मातेचं स्टील बर्थ झालं असेल, तिची डेथ झाली असेल किंवा अबॉर्शन झालं असेल, तर अशा परिस्थितीत तुम्हाला काय करायचं आहे, तर केस क्लोज करायची. तर केस क्लोज केल्यानंतर काय होणार, तर तो पोर्टलमधून तो लाभार्थी बाहेर जाणार. तर त्याचे फायदे काय काय आहेत तर ते आपण इथे बघू शकतो. आता केस क्लोजमध्ये क्लिक करायचं आपण. केस क्लोजवर क्लिक केल्यानंतर पुढे काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. तर आता इथे लाभार्थ्यांचे नावं दिसतात केस क्लोजरमध्ये. आता जर एखादी लाभार्थ्याचे मिसकरेज झालं असेल तर तुम्ही इथून तिला केस क्लोज करू शकतात. केस क्लोज केल्यानंतर ती या पोर्टलमधून Delete होणार आणि ती जेव्हा नवीन गरोदर असणार फ्युचरमध्ये किंवा भविष्यात, तर तेव्हा ती या योजनेचा लाभ परत घेऊ शकते. जरी तिने 3000चा लाभ घेतलेला असेल तरी पण त्यावेळेस तिला पूर्ण 5000चा लाभ हा मिळणार आहे. तर आपण इथे बघूया की केस क्लोज कशी करायची. इथे तुम्ही बघू शकता लाभार्थ्यांचे नाव दिसत आहेत, अंगणवाडीचं नाव दिसतंय तुम्हाला, रजिस्ट्रेशन डेट दिसते, इथे LMP date दिसते आणि ANC date दिसते. पुढे तुम्हाला ॲक्शनचं टॅब दिसतोय. तर त्याआधी तुम्हाला जर फॉर्म चेक करायचा असेल तर तुम्ही लाभार्थ्याच्या नावावर क्लिक करूनसुद्धा फॉर्म ओपन होतो त्याचा. त्यानंतर आपण इकडे ॲक्शनवर जाऊया. आपण केस क्लोज बघतोय, केस क्लोज कशी करायची. तर केस क्लोज कोणी करायची, तर ही अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या पोर्टलला केस क्लोज करायची. तर आपण जो रेड टॅब दिसतोय त्याच्यावर क्लिक करणार आहोत. तर आता आपण इकडे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे एक बॉक्स ओपन होणार. केस क्लोजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक इथे बॉक्स दिसणार आणि त्याच्यात सिलेक्ट ऑफ रिझन, तुम्हाला रिझन सिलेक्ट करायचं आहे. तर आता कुठल्या कारणामुळे केस क्लोज होते तर इथे आपण बघू शकतो.
Steel birth. Steel birth म्हणजे काय, तर जेव्हा डिलेवरी होते एखाद्या मातेची, गरोदर मातेची, त्यावेळेस ते बाळ जे असतं ते मृत जन्माला येतं, त्यामुळे स्टील बर्थमध्ये ती गणली जाते. तर तेव्हा तुम्हाला स्टील बर्थ हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मिसकरेज, दुसरा आहे मिसकरेज. मिसकरेजमध्ये जर एखाद्या गरोदर माते असेल, तिचं प्रसूतीपूर्वी मिसकरेज झालं असेल तर तुम्ही ते मिसकरेज इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर त्याचं पुढचं रिझन्स आहे, आपण बघू शकतो डेथ ऑफ बेनिफिशरी. जर गरोदर माता असेल, ती डिलिव्हरीच्या वेळेस जर डेथ झाली असेल, म्हणजे मृत्यू पडली असेल, मृत्युमुखी पडली असेल, तर त्यावेळेस तुम्ही डेथ ऑफ बेनिफिशरी सिलेक्ट करू शकतात. डेथ ऑफ चाइल्ड, जर आता सपोज जर बाळ जन्माला आलं आणि तिचं पेंटा 3च्या आधी त्या बाळाचा मृत्यू झाला, तर तुम्ही death of birth, death of child हे ऑप्शनला क्लिक करून त्याला क्लोज करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथे केस क्लोज करू शकतात. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला do you want to proceed with case close reason death of child, म्हणजे तुम्ही जे रिझन सिलेक्ट करणार आहेत ते तुम्हाला तिथे दाखवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर ओके केला तर तो या पोर्टलमधून डिलीट होईल. तर आपण इथे कॅन्सल करणार आहेत, कॅन्सल केल्यावर तो जसाच्या तसा राहील. आपल्याला हा बेनिफिशरी डिलीट नाही करायचा आहे. ओके केल्यावर तो तुम्हाला या लिस्टमधून निघून जाईल आणि तुम्हाला दिसणार नाही, तो पोर्टलमधून सरळ बाहेर जाईल. मग तुम्हाला त्याचा आधार कार्ड टाकल्यानंतर किंवा मोबाईल नंबर किंवा बेनिफिशरी ID तुम्ही टाकल्यानंतर, सर्च केल्यानंतर तो बेनिफिशरी तुम्हाला पोर्टलला दिसणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला केस क्लोज करू शकतात. आपण बघू शकतो केस क्लोज करायची कशी. तर आपण बघितलेलं आहे केस क्लोज कशी करतात. त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे ते सांगतो तुम्हाला. आता केस क्लोज केल्यानंतर काय होतं की तुम्ही केस क्लोज केली परंतु तो तुमचा पोर्टलमधनं डिलीट झाला असं नाही आहे, तो जाणार सुपरवायझर लेवलला. सुपरवायझर लेवलला गेल्यानंतर सुपरवायझर जेव्हा ते केस क्लोजमध्ये डेटा एंट्रीमध्ये केस क्लोजरमध्ये जातील, त्यांना तो लाभार्थी तिकडे दिसेल आणि ते त्याला व्हेरीफाय करतील, ते त्याला फोन करतील, खरंच मिसकरेज झालं आहे का, खरंच स्टील बर्थ झालं आहे का. जर असं खरंच रिझन असेल तर ते व्हेरीफाय करतील. त्यानंतर परत तो जाणार ॲप्रुव्हलसाठी. परत जेव्हा यसोनकडे जाईल, यसो अप्रुव्हल करतील, त्याला केस क्लोज करतील, तेव्हा तो पोर्टलमधून डिलीट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही पोर्टलमधून लाभार्थी डिलीट करू शकतात. आता तुम्हाला अधिक माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आता अडकला, आता हे एडिट करा. अशा प्रकारे तुम्ही केस क्लोज करू शकता. धन्यवाद. ओके.